नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. काल आपण पूर्व विदर्भातील चार लोकसभा मतदारसंघातील निकालावर चर्चा केली. आज पूर्व विदर्भातील पाचवा म्हणजे गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघात येथे महायुतीने भाजपचे गतवेळीचे खासदार असलेले अशोक नेते यांनाच उमेदवारी दिली होती. त्यांच्या उमेदवारीबद्दल त्यांच्या पक्षात आणि मित्रपक्षातही व नाराजी होती. मात्र तरीही भाजप श्रेष्ठींनी अशोक नेते यांचीच उमेदवारी कायम ठेवली. इकडे काँग्रेसमध्ये पण फार आलबेल नव्हतं, कारण तेथून गेल्या निवडणुकीत प पराभूत झालेले डॉक्टर नामदेव उसेंडी आणि इतर मंडळी ही नामदेव उसेंडी यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करत असतानाही काँग्रेस श्रेष्ठींनी इथं डॉक्टर नामदेव किरसात यांना उमेदवारी दिली. त्यामुळं ही नाराज मंडळींनी थेट पक्षत्याग करतच भाजपमध्ये प्रवेश केला होता. म्हणून त्यावरून इथं काय होणार असं ही होतं. पण तरीही या सर्वांवरही करत आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लावलेली तिथ तिथल्या प्रचाराची यंत्रणा यामुळं इथून काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसात हे विजयी झाले. या निवडणुकीत नामदेव किरसात यांना सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव एवढी मतं मिळाली, तर भाजपचे अशोक नेते हे चार लाख शहात्तर हजार शहाण्णव मते त्यांनी घेतली आणि ते एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे शहाण्णव मतांनी पराभूत झाले. त्यानंतर बुलढाण्याच्या लढतीकडं सर्वांचं लक्ष होतं. इथून महायुतीने खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी दिली होती. येथेही जाधवांच्या उमेदवारीबाबत रोष होताच, पण तरीही शिवसेना शिंदे एकनाथ एकनाथ शिंदे गट पक्षाने त्यांना उमेदवारी दिली. येथून महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना मैदानात उतरलं होतं. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झ झगडणारे लढणारे असं ना शेतकरी नेते रविकांत तुपकर हेही इथून अपक्ष म्हणून उभे होते. त्यामुळे इथं या मतदारसंघात फार मोठं मतविभाजन झालं.
रवी रविकांत तुपकर यांनी दोन लाख एकोणपन्नास हजाराच्या आसपास मतं घेतली. त्यांच्या खालोखाल दोन तीन उमेदवार असे हो दोन उमेदवार असे होते की जे लाखाच्या लाख आणि लाखाच्या पुढं त्यांनी मतं घेतली आणि हे मतविभाजन महाविकास आघाडीला घातक ठरलं आणि इथून परत <clears throat> Prataprao Jadhav हे विजयी झाले. यावेळी प्रतापराव जाधव यांना तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सत्त्याऐंशी मतं मिळाली, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी इथून तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतं घेतली आणि ते फक्त फक्त एकोणतीस हजार चारशे शहात्तर मतांनी पराभूत चारशे एकोणऐंशी मतांनी पराभूत झाले. त्यानंतर अकोल्याकडच्या लढतीकडेही लक्ष होतं, कारण इथून वन महाविकास आघाडीशी मा ला साथ न देता आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे उमेदवार होते. त्याचबरोबर महाविकास आघाडीने इथून काँग्रेसच्या डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली होती आणि भाजपचे पूर्वीचे खासदार असलेले संजय धोत्रे हे आजारी असल्यामुळं त्यांच्याऐवजी भाजपने इथून त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली होती. या तिरंगी लढतीत अपेक्षित मतविभाजन झाल्यानं महाविकास आघाडीचा उमेदवार पराभूत झाला. येथे अनुप धोत्रे यांना <clears throat> चार लाख सत्तावन्न हजार तीस मतं मिळाली, तर डॉक्टर अभय पाटील यांना चार लाख सोळा हजार चारशे चार मतं मिळाली आणि डॉ ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मतं घेतली आणि येथून अनुप धोत्रे हे चाळीस हजार सहाशे मतं घेऊन विजयी झाले. वर्ध्यातही महाविकास आघाडीनं ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला दि दिली होती. शरदचंद्र पवार यांनी त्यांचे जुने मित्र असलेल्या काळे यांचे पुत्र माजी आमदार अमर काळे यांना काँग्रेसमधून आपल्या पक्षात घेत इथून उमेदवारी दिली आणि त्यांनी जो उमेदवार इथं उभा केला तो जिंकूनच येईल असंही अनेक वेळा अगोदर स्पष्ट केलं होतं आणि घडलंही तसंच. इथं भाजप महावि महायुतीनं भाजपच्या त्यावेळेस खासदार असलेल्या रामदास तडस यांना उमेदवारी दिली होती. मात्र रामदास तडस यांचं यांच्या कुटुंबातील कलह, एकूण त्यांचं मतदाराशी सतत नसलेला संपर्क यामुळे इथून अमर काळे विजयी झाले. या निवडणुकीत अमर काळे यांना पाच लाख तेहतीस हजार एकशे सहा मतं मिळाली, तर भाजपच्या रामदास त तडस यांना चार लाख एक्कावन्न हजार चारशे अठ्ठावन्न मतं मिळाली आणि ब्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी अमर काळे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार इथून विजयी झाले. असंच <clears throat> त्या गुल अमरावतीची लढत लक्षणीय अशी होणार हे होतं. स आपल्या बोलघेवड्या स्वभावामुळे अनेकांबरोबरशी रोष पत्करलेल्या नवनीत राणा यांनी थेट भा भाजपत प्रवेश करून भाजपकडून महायुतीची या मतदारसंघातून उमेदवारी मिळवली होती. महाविकास आघाडीने हा मतदारसंघ काँग्रेसला सोडला होता आणि इथून काँग्रेसने आमदार बळवंत वानखेडे यांना उमेदवारी दिली होती आणि महायुतीचा घटक पक्ष असलेल्या प्रहारनं ही इथं दिनेश बूब यांना उमेदवारी दिली होती. या तिहेरी लढतीचा फायदा इथं महाविकास आघाडीला झाला आणि महाविकास आघाडीचे बळवंत वान वानखेडे हे विजयी झाले आणि हवेत गेलेल्या नवनीत राणा यांना मतदारांनी त्यांची खरी जागा दाखवून दिली. या यावेळी इथे <clears throat> Balwant Wankhede यांना पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर मतं मिळाली, तर नवनीत राणा या पाच लाख सहा हजार नऊशे चाळीस मतं घेऊ शकल्या. आणि इथं बच्चू कडू यांचे उमेदवार बूब हे पंच्याऐंशी हजार तीनशे मतं त्यांनी घेतली आणि या मतदारसंघातून बळवंत वानखेडे हे विजयी झाले आणि त्यांचं मताधिक्य होतं एकोणीस हजार तीनशे एकतीस. त्यानंतर अशीच एक लढत विदर्भातली होती, ती म्हणजे यवतमाळ वाशिम या मतदारसंघातील. येथून महायुतीनं जवळपास चार ते पाच वेळेस खासदार राहिलेल्या भावना ग गवळी यांची यांची उमेदवारी कापली आणि इथून हिंगोलीतून उमेदवारी जाहीर करूनही ज्यांची उमेदवारी कापली होती अशा हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री हेमंत पाटील यांना इथून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने उमेदवारी दिली. महाविकास आघाडीने हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडला आणि येथून त्या पक्षाने माजी मंत्री राहिलेले संजय देशमुख यांना उमेदवारी दिली आणि इथे झालेल्या लढतीत संजय देशमुख यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात तर राजश्री हेमंत पाटील यांना पाच हजार तीनशे चौतीस मतं मिळाली आणि इथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास विकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी विजयी झाले. तुर्तास एवढंच. धन्यवाद.